नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देशभरात गणेशोत्सवानिमित्ताने उत्साहाचं वातावरण सगळीकडे पाहायला मिळतंय. बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी भाविक ठिकठिकाणावरून येत आहेत. अशातच मी आलेली आहे मुंबईतील मुंबईचा राजा गणेश गल्ली उत्सव मंडळामध्ये, जिथे दरवर्षी वेगवेगळे देखावे साकारत आलेले आहेत, वेगवेगळ्या प्रतिकृती साकारलेल्या आहेत त्यांनी दरवर्षी. तर यंदाचं सत्त्याण्णव वर्ष आहे, याही वर्षी त्यांनी श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती साकारलेली आहे. तर आपण यंदाची मुंबईच्या राजाची प्रतिकृती कशी असणार आहे, त्याचं वैशिष्ट्य काय आहे आणि भाविकांचा कसा उत्साह आहे हे पाहणार आहोत, हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, प्रहारमध्ये आपले स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत मुंबईचा राजा मंडळाचे सेक्रेटरी स्वप्नील परब. काय सांगाल, यंदाचं सत्त्याण्णव वर्ष आहे मुंबईच्या राजाचं, तर ही उज्जैन ही संकल्पना तुम्हाला कुठून सुचली? म्हणजे
तर कसं आहे, मंडळ दरवर्षी वेगवेगळ्या प्रतिकृती या ठिकाणी दाखवत असतं. मंडळाचा एकच उद्देश त्याच्या मागे असतो की काही जणांना पैशाअभावी किंवा वेळेअभावी भारतातली जी विविध तीर्थक्षेत्र आहेत किंवा पर्यटन स्थळ आहे, ऐतिहासिक स्थळ आहेत, तर तो पाहण्याचा योग येत नसतो. <laughs> तर या दहा दिवसामध्ये त्यांना मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सवाच्या मार्फत एक भारतामधल्या विविध स्थळांचा अभ्यास त्यांना कळावा किंवा त्याचं दर्शन व्हावं याच्यासाठी वेगवेगळी स्थळं आम्ही उभारत असतो. तर यंदाच्या वर्षी आम्ही महाकाल मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभारलेली आहे, कारण ज्योतिर्लिंगामधलं सगळ्यात आद्य ज्योतिर्लिंग ज्याला मानलं जातं, कारण हे एकच असं ज्योतिर्लिंग आहे की ते दक्षिणाभिमुख आहे आणि त्याचा खूप मोठा इतिहास त्या ज्योतिर्लिंगाचा आहे. त्याच्यामुळे हा सेट उभारण्याचा प्रयत्न आम्ही मंडळाने केलेला आहे.
साधारण किती महिने लागले ही उज्जैनची कलाकृती, म्हणजे उज्जैन मंदिराची कलाकृती उभारण्यास तुम्हाला किती महिने लागले, म्हणजे कशी तयारी केली?
जवळजवळ एक महिना ही पूर्ण कलाकृती उभारण्यामागे लागलेला होता. जवळजवळ शंभर कलाकार ही कलाकृती उभारण्यामध्ये गुंतलेले होते आणि त्यांच्याच प्रयत्नाने ही खरं तर हे प्रत्यक्षात अवतरलेलं आहे.
आता भाविकांचा उत्साह कसा वाटतोय तुम्हाला आणि त्या मागचा तुमचा उत्साह काय आहे?
भाविक भाविक मुंबईच्या राजाचं दर्शन घेण्याकरता संपूर्ण भारतभरातनं येत असतात आणि पहिल्या दिवसापासून आपण पाहाल तर इथे भाविकांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत.
भाविक
पण कार्यकर्ते सुद्धा या रांगांचं मार्गदर्शन व्यवस्थितरित्या करतायत. आमच्याकडे आपण पाहत असाल तर वेगवेगळ्या क्यूज आम्ही या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. व्ही I P corridor वेगळा आम्ही ठेवलेला आहे, त्याच्यामुळे एक व्यवस्थित दर्शन त्यांना होतं आणि भाविक समाधानाने पुन्हा आपल्या घराकडे जातोय.
आता पहिल्या दिवसापासूनच भाविकांची गर्दी पाहायला मिळते, रांगा पाहायला मिळतात, ठिकठिकाणावरून भाविक येत आहेत, तर अ, त्यांच्यासाठी अ, कशी व्यवस्था करण्यात आली आहे इथे?
मी मगाशीच सांगितलं तुम्हाला, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या रांगा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. जनरल लाईन जी आहे ती वेगळी आहे, जलद मुखदर्शनाकरता दोन रांगा आम्ही या ठिकाणी वेगळ्या केलेल्या आहेत. गॅलरी रांग एक मंडळाने या यंदाच्या वर्षापासून तयार केलेली आहे, जेणेकरून भाविकांना लांबून पण गणरायाचं मनमोहक रूप पाहता येईल, आपल्या कॅमेऱ्यामध्ये ते टिपता येईल. कारण सध्या मोबाईलचा जमाना आहे, तर प्रत्येकाला गणरायाची छबी आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपायची असेल तर ती एक व्यवस्थित त्यांना टिपता येईल, याच्यासाठी एक वेगळा लाईन आम्ही या ठिकाणी सुरू केलेली आहे.
तर मुंबईच्या राजा मंडळातर्फे क- दहा दिवसात कोणकोणते कार्यक्रम तुम्ही आयोजित केले आहेत?
मुंबईच्या राजाच्या वतीने दहा दिवसात गणेशोत्सवामध्ये तरी फार मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही करू शकत नाही, कारण जागा जरी मोठी असली तरी भाविकांचा ओघ खूप मोठ्या प्रमाणात असतो. चोवीस तास रांगा लागलेल्या असतात, त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात आम्हाला कार्यक्रम करता येत नाही. पण गणेशोत्सवानंतर खऱ्या अर्थाने विविध उपक्रमाला सुरुवात होते. महारक्तदान शिबिराचं आयोजन असते, महा मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन असते. रुरल भागामध्ये म्हणजे ग्रामीण भागामध्ये जाऊन आम्ही आरोग्य शिबिर आयोजित करत असतो. शिक्षका शिक्षणाकरता मदत म्हणून शिष्यवृत्तीचा देखील आमचा कार्यक्रम असतो. मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया असते, असे विविध उपक्रम बारा महिने चालू असतात.
आता लवकरच आपलं शतक महोत्सवी वर्ष येणार आहे आणि तर त्यासाठी तुम्ही नवीन संकल्पना काय म्हणजे घेऊन येणार आहात?
सगळं जर मी आज सांगितलं तर मग शतक महोत्सवाला काय उपयोग आहे. पण ठीक आहे, तुमचा प्रश्न रास्त आहे. आम्ही मंडळातर्फे खऱ्या अर्थाने शतक महोत्सवाची तयारी चालू आहे, त्याच्याच दृष्टिकोनातून रांगाचं नियोजन आम्ही करतोय, कारण दिवसेंदिवस गणरायाच्या भक्तांची संख्या वाढत चाललेली आहे. मुंबईच्या राजाचं नाव जेवढं पसरतंय तेवढी संख्या देखील वाढते. कुठेही त्या नावाला गालबोट लागू नये हाच मंडळाचा मानस राहिलेला आहे. त्यामुळे वेगवेगळ्या रांगा कशा डिवाइड करता येतील, शंभर वर्ष आमच्या मुंबईच्या राजाची मूर्ती कशी असेल, त्यावेळी डेकोरेशन काय असेल, याचा सगळा सारासार विचार आतापासूनच आमचा सुरू झालेला आहे. पूर्णत्वास यायला थोडा वेळ लागेल, पण हा विचार चालू होऊन शंभर वर्ष नक्कीच आम्ही दणक्यात साजरा करू.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या प्रहार चॅनलला थोडी माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचा.
धन्यवाद.